भारत सरकारने जे वेगवेगळे कायदे पारित केलेले आहे, त्यामध्ये भारत सरकारने कालच्या तारखेमध्ये पेपर लीक कायदा हा लागू केलेला आहे आणि या संदर्भामध्ये जाहीर म्हणजे अधिसूचना सुद्धा भारत सरकारने काढलेली आहे. तर या संदर्भामधला जो निर्णय आहे, हा निर्णय म्हणजेच 10 वर्ष कारावास आणि 1 कोटी रुपयांचा दंड जो आहे तर तो आकारण्यात येणार आहे. बघा, देशामध्ये पेपर लीक विरोधी जो कायदा आहे तो कालपासून म्हणजेच 22 तारखेपासून आपल्या देशामध्ये लागू झालेला आहे. ज्या संदर्भामध्ये नीट आणि UGC net, नीट म्हणजे मेडिकल MBBS साठी जे प्रवेश पात्रता परीक्षा होती आणि ज्यानंतर UGC net म्हणजेच युनिव्हर्सिटी ग्रँटेड कमिशन जी NTA मार्फत एक्झाम घेण्यात येत होती, या दोन्ही एक्झाम नॅशनल टेस्टिंग एजन्सी मार्फत, या दोन्हीही एक्झामचे जे पेपर्स आहे ते म्हणजे फोडण्यात आले आणि ते लीक करण्यात आले. त्यामध्ये UGC नेटची एक्झाम ही असिस्टंट प्रोफेसर, त्यानंतर ज्युनियर रिसर्च फेलोशिप आणि जे PhD apply आहे ते या तीन कॅटेगरीसाठी ही UGC net exam होत होती. पण ही एक्झाम 18 तारखेला होऊन 19 तारखेला ही सर्व एक्झाम रद्द करण्यात आली पेपर लीक झाल्यामुळे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनामधून हा खूप मोठा जो आघात विद्यार्थ्यांना पोहोचला, त्या संदर्भामध्ये आपल्या देशामध्ये जे एक आक्रोश निर्माण झाला आणि त्या आक्रोशला केंद्र सरकार जे आहे ते बळी पडलेलं आहे. त्यामुळेच ही पेपर लीक जी आहे ते ही बंद झाली पाहिजे, त्यासाठी केंद्र सरकारने नवीन कायदा आणलेला आहे. यामध्ये काही तरतुदी आहे 15-16 प्रकारच्या, की ज्यामध्ये तुम्ही जर अशा पद्धतीने या 16 पद्धतीने जर तुम्ही जर गैरप्रकार केला तर तुमच्यावरती पेपर लीक कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल. त्या संदर्भामध्ये परीक्षेत गैरप्रकार झाल्याचे जे उघडकीस झाल्यानंतर या आपल्या भारत सरकारने जे आहे तर ॲक्शन मोडमध्ये, सर्वप्रथम ॲक्शन मोडमध्ये येऊन त्यानंतर पेपर फुटी रोखण्यासाठी सरकारने मोठा निर्णय घेत हे कठोर कायदा जो आहे तो लागू केलेला आहे. आणि केंद्र सरकार Public Examinations Preventions of Fair Means कायदा जो आहे 2024 अधिसूचित केलेला आहे. आणि या पेपरफुटी विरोधी या कायद्याचा उद्देश स्पर्धा परीक्षांमध्ये पेपरफुटी आणि कॉपी रोखणे हा आहे. यामध्ये या कायद्याअंतर्गत गुन्हेगारांना कमाल 10 वर्ष शिक्षा आणि तुरुंगवास आणि 1 कोटी रुपयाचा दंड जो आहे तो आकारण्यात येणार आहे. या कायद्यामुळे विविध 15 कृत्यांबद्दल परीक्षेची तरतूद जी आहे ते त्यामध्ये या कायद्यामध्ये केलेली. यामध्ये बघा, जसं परीक्षेपूर्वी प्रश्नपत्रिका किंवा उत्तरपत्रिका हे फुटणे, त्यानंतर पेपर फोडण्यामध्ये सहभाग असणारे व्यक्ती यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात येणार आहे. कोणत्याही अधिकाराशिवाय प्रश्नपत्रिका किंवा OMR sheet आहे ते हे पाहणे किंवा स्वतः जवळ ठेवणे या अंतर्गत सुद्धा त्यांच्यावर कारवाई करण्यात येऊ शकते. त्यानंतर परीक्षेदरम्यान कोणत्याही अनधिकृत व्यक्तीने किंवा अधिक प्रश्नांची जे उत्तरे आहे ते जर तुम्ही जर दिली तर त्या संदर्भात सुद्धा चौकशी होऊन तुमच्यावर कारवाई होऊ शकते या कायद्याअंतर्गत. त्यानंतर उमेदवाराला कोणत्याही परीक्षेत उत्तरे लिहिण्यासाठी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष पद्धतीने जर मदत करत असेल कोणी तरी सुद्धा या अंतर्गत तुमच्यावर कारवाई होऊ शकते. उत्तरपत्रिका किंवा OMR शीटमध्ये काही विसंगती जर आढळली तर यावरती सुद्धा चौकशी करून या कायद्याअंतर्गत शिक्षा होऊ शकते. त्यानंतर कोणत्याही अधिकाराशिवाय किंवा वास्तविक म्हणजे त्रुटीशिवाय मूल्यांकनातील कोणतीही जर फेरफार जर आढळून आली तरी यांचा समावेश या कारवाईमध्ये केला जाते. कोणत्याही परीक्षेसाठी केंद्र सरकारने घालून दिलेल्या मानकांचे आणि नियमांचे जाणीवपूर्वक जर दुर्लक्ष किंवा उल्लंघन जर या परीक्षेमध्ये जर झाले तर त्या संदर्भात सुद्धा या कायद्याअंतर्गत त्या व्यक्तींवरती कारवाई करण्यात येणार आहे. उमेदवार शॉर्टलिस्ट करण्यासाठी किंवा त्याची गुणवत्ता रँक ही निश्चित करण्यासाठी आवश्यक मानल्या जाणाऱ्या कोणत्याही दस्तऐवजात जर छेडछाड जर केली असेल तरी सुद्धा या कायद्याअंतर्गत तुमच्यावरती कारवाई होऊ शकते. त्यानंतर परीक्षा आयोजित करताना अनियमितता किंवा निर्माण करण्याच्या उद्देशाने सुरक्षा मानकांचे जाणीवपूर्वक जर उल्लंघन केले तर या संदर्भात सुद्धा तुमच्यावर या पेपर लीक कायद्याअंतर्गत कारवाई होऊ शकते. त्यानंतर संगणक नेटवर्क, संगणक संसाधन किंवा कोणत्याही संगणक प्रणालीशी छेडछाड देखील या कायद्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. जसं आपण पाहिलं की म्हणजे उमेदवाराने परीक्षेमध्ये जर फसवणूक करण्याच्या म्हणजे उद्देशाने जर आसन व्यवस्था किंवा परीक्षेच्या तारीख आहे तर हे जे म्हणजे शिफ्ट आहे ते शिफ्ट वाटप यामध्ये काही अनियमितता जर केली असल्यास त्या संदर्भात सुद्धा या परीक्षेच्या दृष्टिकोनातून या कायद्याअंतर्गत कारवाई होऊ शकते. त्यानंतर परीक्षा आहे, फ्रॉड परीक्षा आहे किंवा जे प्राथमिकता आहे किंवा जे सेवा प्रदाता आहे किंवा कोणत्याही सरकारी जे काही म्हणजे संस्थेशी संबंधित लोकांना धमकावणे आहे किंवा कोणत्याही परीक्षेमध्ये जे व्यत्यय आणणे आहे किंवा तिथे म्हणजे भांडणतंटे करून तिथलं वातावरण बिघडवणे या संदर्भात सुद्धा चौकशी होऊन या कायद्याअंतर्गत कारवाई होऊ शकते. त्यानंतर पैसे उकळण्यासाठी किंवा फसवणूक करण्यासाठी जे बनावट वेबसाईट तयार करणे हे सुद्धा या कायद्याअंतर्गत जे तुमच्यावर कारवाई होऊ शकते. त्यानंतर बनावट परीक्षा आयोजित करणे, आता वेगवेगळ्या परीक्षा ज्या आहेत तर बनावट परीक्षा आयोजित करण्यात येतात, कारण की बेरोजगारांची संख्या जास्त असल्यामुळे आणि परीक्षार्थी जास्त असल्यामुळे तर असे जे फ्रॉड लोक आहेत ते या विद्यार्थ्यांचा फायदा घेण्यासाठी बनावट परीक्षा आयोजित करत असतात, बनावट प्रवेशपत्र तयार करत असतात, ऑफर लेटर तयार करत असतात. या सर्वांसाठी ही शिक्षा जी आहे तर होऊ शकते, सर्व लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजे पेपर लीक कायद्यासंदर्भामध्ये एकूण 15 ते 16 कृत्यांबद्दल जे आहे तर ते शिक्षा जी आहे तर ते होऊ शकते. त्यामुळे आता तरी या परीक्षा पेपर लीक कायद्याअंतर्गत जर या परीक्षा जर म्हणजे चांगल्या पद्धतीने जर झाल्या तर जे काही विद्यार्थी आहेत तर त्यांना म्हणजे असा त्रास भोगावा लागणार नाही किंवा त्यांना या त्रास सहन करता येणार नाही. तर त्यामुळे अशाच पद्धतीचे व्हिडिओ जे आहेत आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहता येणार आहे. नवीन जर असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला सर्वप्रथम अपडेट्स माहिती, क्लासेसची माहिती आणि म्हणजे जे काही क्लासेस संदर्भात आहे किंवा जाहिराती संदर्भात ते आपल्या चॅनलवर पाहता येणार आहे. मी AMIT ADE इथंच थांबतो. ओके, धन्यवाद.